Navi Disha Academy या YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अक्षरमाला हे गणित आपल्याला शिकायचे आहे. तर अक्षरमाला शिकत असताना मी आपल्याला सांगितलं ए साठी दो एक, बी साठी दोन, सी साठी तीन आणि झेड साठी सव्वीस. ज्या ठिकाणी मेंदू थांबला त्या ठिकाणी ए साठी सत्तावीस, बी साठी अठ्ठावीस, सी साठी एकोणतीस आणि एन साठी चाळीस. एन साठी चाळीसपर्यंत आपल्याला या ठिकाणी अक्षांक लक्षात ठेवायचे आहे. त्याच्यानंतर एच्या खाली झेड, बीच्या खाली वाय आणि सीच्या खाली एक्स आणि एमच्या खाली एन असेल तर सत्तावीस वजा तीस संख्या असं लिहायचं आहे, त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. तर मग आता या ठिकाणी सूत्राचा वापर न करता लवकरात लवकर गणित झालं पाहिजे, कारण शिक्षकाचं अनुकरण विद्यार्थी करत असतात. म्हणून तुम्हाला पेपरमध्ये आणि सराव करताना जशी प्रॅक्टिस करावी लागते त्याच पद्धतीने मी तुम्हाला या ठिकाणी शिकवणार आहे. तर वेळ न घालवता या ठिकाणी एक एक प्रश्न आपण घेऊया. तर अकरा नंबरचा प्रश्न बघा. आता पाच, आठ, नऊ, दहा, अकरा. तर आता या ठिकाणचं सगळ्यात महत्त्वाचं आहे, पाच मध्ये दहा मिळवतं उत्तर किती येतं पंधरा, आठ मध्ये दहा मिळवतं उत्तर किती येतं अठरा, नऊ मध्ये दहा मिळवतं उत्तर किती येतं एकोणावीस, दहा मध्ये दहा मिळवतं उत्तर किती येतं वीस. तर मग अकरा मध्ये दहा मिळवतं उत्तर किती येईल एकवीस. तर आता हे तुम्हाला लक्षात आलेलं असेल. तर मग आता पुढं बारा नंबरचं गणित बघा. चौदा, सतरा, वीस म्हणजे चौदा तीन सतरा, सतरा तीन वीस आणि वीस आणि तीन तेवीस, कारण यांच्या डोक्यावर तीन तीन आहे. आता त्याच्यानंतर दोन पाच आठ आहे, दोन आणि तीन पाच, पाच आणि तीन आठ आणि आठ आणि तीन अकरा. आता त्याच्यानंतर छेदस्थानचं बघा, पंधरा अठरा एकवीस, पंधरा आणि तीन अठरा, अठरा आणि तीन एकवीस आणि एकवीस आणि तीन किती चोवीस. त्यानंतर दोन नंबरचा बघा, एक आणि तीन चार, चार आणि तीन सात आणि सात आणि तीन दहा. तर अशा पद्धतीने या ठिकाणी डब्ल्यू के एक्स जे असं उत्तर आलेलं आहे. आता त्याच्यानंतर बघायचं एक आठ एक संबंध कसा आहे तो बघायचा आपल्याला. मग आता दोन तीन चार आणि पाच, त्याच्यानंतर म्हणजे दोन आणि एक तीन, तीन आणि एक चार, चार आणि एक पाच. मग पुढे आता लहान अक्षर बघा, चार आणि एक पाच, पाच आणि एक सहा, सहा आणि एक सात, पण हे छोटं अक्षर आहे. याच्यानंतर छोटं अक्षर बघायचंय, पाच आणि एक सहा, सहा आणि एक सात, सात आणि एक आठ, हे छोटं अक्षर आहे म्हणजे लहान अक्षर आहे. आता एक आठ एक संबंध आपल्याला या ठिकाणी दाखवायचा आहे आणि तोही संख्याचा. आता एकशे अकरा, एकशे एकावन्न, दोनशे एक आणि किती, एकशे अकरा मध्ये पन्नास मिळवले तर या ठिकाणी एकशे एकावन्न होतात, एकशे एकावन्न मध्ये पन्नास मिळवलं तर इथं दोनशे एक होतात आणि दोनशे एक मध्ये पन्नास मिळवले तर या ठिकाणी दोनशे एकावन्न हे उत्तर येतं. तर आता पुढचा चौदा नंबरचा प्रश्न बघा, एकदम सोपं गणित आहे. तर मग आता सांगा दोन पाच आठ, दोन आणि तीन पाच, पाच आणि तीन आठ, आठ आणि तीन किती अकरा. आता दोन नंबरचं अक्षर जे आहे त्याचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. तीन आणि तीन सहा, सहा आणि तीन नऊ आणि नऊ आणि तीन बारा. आता त्या छेदस्थानचे तीन पंधरा आणि छत्तीस हे कसे आले, तर जेव्हा आता तुमचे अंक पाठ असेल तर तुम्हाला सोपं जाणार आहे, याच्यामध्ये अवघड असं काही नाही आहे. मग आता दोन आणि तीन आहे यांचा गुणाकार करायचा, तीन दोन्ही सहा. आता पाच आणि सहाचा गुणाकार करायचा म्हणजे आता इथं काय तीन दोन्ही सहा च्या निम्मे किती होतात तीन, त्याच्यानंतर सहाच्या निम्मे तीन आणि पाच आणि सहा, पाच सक तीस, आता तीसच्या निम्मे किती होईल पंधरा. त्याच्यानंतर आठ आणि आठ नऊ बहात्तर आणि बहात्तरच्या निम्मे किती होतील छत्तीस. आता अकरा गुणिला बारा आहे, तर आता अकरा गुणिला बारा असे केले, यांचा गुणाकार केला म्हणजे याचे निम्मे करणंच आहे, डोक्याला ताण घ्यायचा नाही. आता बे एक बे, बे सकम बारा म्हणजे अकरा सखी किती सहासष्ट. तर आता या ठिकाणी अकरा गुणिला बारा म्हणजे किती होतात बारा एक बारा, बाराशे दोन हात चालेल का बारा एक बारा आणि किती तेरा एकशे, एकशे बत्तीसचे निम्मे किती होतात सहासष्ट. तर आता हे याचं उत्तर तुम्हाला समजलेलं आहे. तर आता पुढचं गणित बघा, हेही सुद्धा सोपं आहे. मग आता तीन तीन पाच आठ रिकामी जागा सतरा. मग सांगा तीन दोन पाच, पाच आणि तीन आठ, आठ आणि चार बारा आणि बारा पाच किती सतरा. आता हे उत्तर निघालेलं आहे. तर मग आता खालचं उत्तर कसं काढायचं असं याचंही सुद्धा आपण टेन्शन घ्यायचं नाही. मग आता इथं पाहिलं आपण तीनचा वर्ग नऊ, नऊ मधून एक गेला आठ, पाचचा वर्ग पंचवीस, पंचवीस मधून एक गेला चोवीस, आठचा वर्ग चौसष्ट, चौसष्ट मधून एक गेला त्रेसष्ट, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीस मधून एक गेला एकशे त्रेचाळीस, एकशे त्रेचाळीस इथं उत्तर आलेलं आहे. सतराचा वर्ग एक दोनशे एकोणनव्वद, दोनशे एकोणनव्वद मधून एक गेला दोनशे अठ्ठ्याऐंशी. तर अशा पद्धतीने या ठिकाणी बारा अपॉन एकशे त्रेचाळीस उत्तर आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला अक्षरमाला शिकत असताना याच्याकडे बघावं सुद्धा वाटत नाही, कारण या ठिकाणी काय चाललं इथं आम्हाला हीच सवय त्या ठिकाणी त्या ए बी सी डी कुठपर्यंत एम पर्यंत मांडायची, एमच्या खाली एन मांडायचं, पुन्हा एच्या खाली झेड मांडायचं, तर अशा पद्धतीने मांडायचं ते सांगा म्हणतात. पण दोस्तांनो एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण त्या पद्धतीने करतो तर आपल्याला टाइम पुरत नाही, कारण त्या ठिकाणी काय होतं एखादा अक्षरच्या हात दुसऱ्याच्या अक्षर चालला जातो, त्या ठिकाणी गणित चुकण्याची शक्यता असते. त्या पद्धतीने सोपं वाटत असेल, पण त्याच्यापेक्षा हे जर अंक तुम्ही लक्षात ठेवले तर तुम्हाला एकदम सोपं जाईल. आणि ताबडतोब या या पद्धतीमुळं सुरुवातीला दोन चार पाच दिवस तुम्हाला अवघड वाटेल, पण एकदा तुम्हाला सवय लागली की त्या सूत्राचा वापर न करता गणित सोडवाल आणि तुमचा पेपर पाच दहा पंधरा मिनिटांनी अगोदर होईल आणि तोही सुद्धा कॉन्फिडेंटली. ज्या विद्यार्थ्यांना गणित आणि बुद्धिमापन हा विषय जमला तर बाकीचे मराठी व्याकरण, जनरल नॉलेज आणि चालू घडामोडी ऑटोमॅटिक तुमच्या पाठीमागं पळतात. ज्याला गणित जमलं त्याला सर्व विषयाचं गणित जमलं, हे सत्य आहे. आता या ठिकाणी तुम्हाला अक्षरमालेच्या संदर्भात समजलेलं असेल तर मग आपण या ठिकाणी थांबूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.